Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतीमित्र लक्ष्मण शिंदे. आपण आज शिरपूर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे आपल्या मयूर भाऊंनी जो आपला सदाबहार पेरू लावला होता 3 आणि 4 एप्रिल 2024, म्हणजे उद्या एक वर्ष पूर्ण होणार यांच्या प्लॉटला. आजची तारीख आहे 2 एप्रिल 2025. एक वर्षामध्ये बघा आपण आज त्यांना पाणी कमी आहे तर आपण त्यांची ही छाटणी घेतोय. त्यांना छाटणी सांगितलेली आहे कशी घ्यायची ती. तर ह्या छाटणीच्या माध्यमातून बघा आपण छाटणीसाठी पूर्ण आपल्या कंपनीच्या मार्फत माणसं पुरवतो. जिथं शेतकरी कमी तिथं आपण म्हणजे शेतकऱ्याला फॉर्म पिशवी लावायची असेल, त्यांना छाटणी करायची असेल, माल तोडणी करायची असेल तर सर्व माणसं पुरवण्यापासून तर त्यांच्या शेतीचं पूर्ण डेव्हलप करायपर्यंत आपण शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. तर आज यांच्याकडे पाणी कमी असल्यामुळे आणि बघा जमीन बघू शकता तुम्ही, एकदम मुरमाड जमीन आहे आणि ह्या मुरमाड जमिनामध्ये त्यांनी आपल्याकडे 2200 सदाबहार पेरूचे झाडं लावले आहे. पेरूचं अंतर जर बघितलं तर फक्त एक 2-2 फुटावरती आपला पेरू आहे, म्हणजे 6 बाय 2 अशी ही लागवड आहे. तर ह्या पेरूच्या ह्या एका वर्षामध्ये मयूर भाऊंनी किती उत्पन्न घेतलं आणि सदाबहार पेरू लावल्यानंतर श्री साई माऊली ग्रुपशी जोडल्यानंतर त्यांना काय काय अनुभव आले, आपण मयूर भाऊंच्या तोंडूनच ऐकूया.
नमस्कार, मी मयूर ताटे, गाव शिरापूर. मी सदाबहार पेरूंची 2200 झाडांची 25 गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. मी मागल्या वर्षी एप्रिलमध्ये ही लागवड केली होती. आता पूर्ण एक वर्ष होतील याला. आता आपण छाटणी घेत आहे, कारण आपल्याला पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळे आपण छाटणी घेत आहे. झाडाला फळे भरपूर होते, पण पाण्याची कमतरता असल्यामुळे आपण ही कटिंग घेत आहे. आणि झाडं लागवड केल्यापासून एक 3च महिन्यात आपण त्यांना बहार धरलेला होता आणि 5 ते 6व्या महिन्यात आपण हार्वेस्टिंगसाठी तो माल चालू केला होता. आणि तो माल आपण 30 रुपये ते 70 रुपयापर्यंत आपल्याला त्या मालाला भाव भेटलेला आहे.
मयूर भाऊ, आपण हा जो 25 गुंठ्यामध्ये जी 2200 झाडं लावले आहे तर या 2200 झाडामधून आपण शेतकऱ्यांना आपण सांगू इच्छितो की या 2200 झाडातून आपण किती उत्पन्न घेतलं एका वर्षामध्ये?
एका वर्षामध्ये या झाडामधून आपण 1500 ते 2000 पर्यंत कॅरेट काढलेले आहे एका वर्षाच्या आतमध्ये.
वा, खूप सुंदर मयूर भाऊ. मग हे बघा एक 1500 कॅरेट म्हणजे एक 16-17 किलोचं एक कॅरेट असतं आणि त्यांनी 1500 म्हणजे बघा 30 टनापेक्षाही जास्त माल 2200 झाडांमधून एका वर्षामध्ये घेतला आहे. आपल्या स्क्रीनवरती मयूर भाऊंचाही नंबर मी शेअर करतो, म्हणजे ज्यांना कोणा वैयक्तिक कॉल करायचा असेल आणि याविषयी माहिती घ्यायची असेल तर तुम्ही मयूर भाऊंना पण प्रत्यक्षात कॉल करू शकता की खरोखर त्या शेतकऱ्याने एवढ्या क्षेत्रामधून का ज्यांना पाणी कमी आहे आणि एकदम मुरमाड जमीन आहे, ह्या क्षेत्रामधून त्यांनी एवढं उत्पन्न घेतलं की जे 30 रुपयापासून तर 70 रुपयापर्यंत मार्केट भेटलं आहे. म्हणजे मार्केटच्या चढ उतारानुसार. म्हणजे बघा, टनेजने उत्पन्न घ्या आणि मालाची क्वालिटी बनवा, तुम्हाला 100% इथे पैसेच होतो शेतकऱ्याला. फक्त नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे, सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. शेतकरी हा राजा आहे, तो कधीही राजाच आहे. फक्त शेतीचं नियोजन व्यवस्थित करून आपण व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन अशा पद्धतीने शेती जर डेव्हलप केली. भाऊ इकडे दाखवा, जी आपण छाटणी केली, पूर्ण प्लॉट दाखवा. जी पाणी कमी असल्यामुळं त्यांची आपण ही छाटणी घेतली आहे आणि या छाटणीच्या माध्यमातून परत यांना येत्या काळात लगेच यांना कळ्या येणार आणि जो आपला पेरूचा माल येणार आहे हा दिवाळीच्या आसपास यांना चांगल्या मार्केट चांगल्या रेटमध्ये, कारण मयूर भाऊंच्या पेरूचे मी काही व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यांनी एकदम सुंदर क्वालिटीचा म्हणजे बघा 250 ग्रॅमपासून तर 500-600 ग्रॅमपर्यंत पेरू बनवला होता आणि तो चांगल्या प्रकारे म्हणजे चकाकी पण छान होती. फम पिशवीचं नियोजन वेळोवेळी होतं, खत नियोजन त्यांनी सांगितल्याप्रमाणे वेळोवेळी केलं, त्या माध्यमामधून त्यांना खरोखर खूप छान पैसे झाले. याच माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण कमी एकरामध्ये जास्तीत जास्त घनदाट लागवड करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न करून देतोय. तर या माध्यमातून आपणही आम्हाला जोडू शकता. धन्यवाद.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.